आंबेडकरवादी, बहुजनवादी व पुरोगामी विचारधारणा यांच्या माध्यमातून आज ज्येष्ठ नेते मंडळी व लाल सलाम यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना परभणी शहरामधील झालेल्या अन्यायाविरुद्ध आज धुळे येथे जिल्हा अधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी संपूर्ण पुरोगामी विचारधारणेचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी लोंढे सर यांनी माहिती देताना सांगितले. हरिश्चंद्र लोंढे.
आणि सत्ता परिवर्तन होतं, राजकीय पक्षांनी जाहीर आपल्या मतदानाच्या फायद्यासाठी जाहीर स्टेजवर धर्मवाद, जातीवादाचे भाषणं करून जातीवाद लोकांना प्रेरणा दिली जाते. अशाच प्रेरणेतून मनुवादी आर एस एसची प्रवृत्तीने उफाळलेले परभणी जिल्ह्यातली परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या शेजारी आमच्या देशाचं असलेलं प्रतीक संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस केली. ती नासधूस करणं म्हणजे देशावर एक तो हल्लाच आहे, संविधानावर हल्ला आहे. हे एक कृत्य की सामाजिक उद्रेक कसा होईल, देशामध्ये अशांतता कशी माजेल, दंगली कशा होतील हे भडकवण्यासाठी असे मनुवादी कृतीच्या लोकांना पुढे केलेलं जातं आणि त्यांना ते मनोरुग्ण आहेत म्हणून पोलीस प्रशासन पाठीशी घालतं, जेणेकरून घटनेवर पडदा पडावा. तो व्यक्ती मनोरुग्ण नसून तो मनोवादी वृत्तीचा रुग्ण आहे आणि अशा मनोवादी वृत्तींना शासनाने ठेसून काढलं पाहिजे. शासनाची मुख्यतः जबाबदारी आहे जनतेचे, संविधानाची, जनमालाची सुरक्षा ठेवणं, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं हे शासनाची जबाबदारी असून शासन अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतं. आर एस एसचा मुख्य उद्देशच आहे की देशात दीर्घकाळ सत्ता करायला राबवायची असेल तर दलित मुस्लिमांना हल्ले करायचे, त्यांना टार्गेट करायचं. त्याच स्वरूपाचं आमच्या बहुजनवादी, पुरोगामीवादी आणि आंबेडकरवादी लोकांना उत्स्फूर्त करायचं, उद्रेक करायचा. या उद्रेक कसा होईल आणि जातीय दंगली कशा होतील या हेतूने पुर परभणी येथे कृत्य झालेलं आहे. या समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून फास्ट ट्रॅकमध्ये केस चालून त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल हे झालं पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये संविधानाचा अपमान केला तर आम्ही हे खपवून घेणार नाही. यासाठी सर्व ज्येष्ठ नागरिक व लाल सलाम आंबेडकरी चळवळीचे युवा नेते ज्येष्ठ मंडळांनी आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना सांगितले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D चोवीस तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.